गणपतीची तयारी, थर्मोकॉल चालले. डेकोरेशन भाई, डेकोरेशन आता शॉपमध्ये नेत असेल, पण शॉपमध्ये एवढंच का माल नेतील ना, डेकोरेशनची असेल, पर्सनल पर्सनल खरेदी आहे. इथं पण हे बघा कोलंबिया आहे, पापलेट आहेत. अरे हो, कोलंबिया आणि पापलेट आहेत जास्त इकडं पण. पॉवरफुल मोठी कोलंबी आहे. परत
टेबल आहे ना, टेबल काल जोडला, पण थोडा काहीतरी कुठला तरी हे आहे ना खालीवर झाला असा. ए कडे गेला. हा हे बघा, ह्याच्यात एवढ्या नवीन वस्तू असतील ना त्या तशाच त्या डायरेक्ट माझ्या लग्नात ठेवल्या. ते ह्याला ह्याला ठेव, कशाला कशाला द्यायच्या माहिती का त्या वस्तू, लोक येतील ना त्यांना रिटर्न गिफ्ट देऊ आपण.
गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. तर आजच्या दिवशी सुरुवात झाली. आज लवकरच केली सुरुवात व्हिडिओला, कारण काय म्हणजे आज पावसाने पण सुरुवात केली सकाळ सकाळी. बघा परत आला पाऊस. पावसाने सुरुवात केली कारण काय झालं, वर्कआउट आटपला, जस्ट वर्कआउट आटपला. जवळपास साडेसहा वाजले, कारण रोज सकाळची गुड मॉर्निंग आणि तसं बघितलं तर साडेचारला गुड मॉर्निंग रोजची. तर साडेसहा वाजले वर्कआउट आटपला. जस्ट आता बोललो खाली जाऊया, बोललो व्हिडिओला स्टार्ट करू. कारण काय होतं, काल पण बोललो व्हिडिओ बनवूया आणि एवढं कंटिन्यू काम चालू होतं, सकाळी बसलो मी ते जवळपास दुपार झाली, संप संपूपर्यंत सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे आता लवकर व्हिडिओला सुरुवात केली. तर आज काम आता सोडून कसं आहेच डिझाईन, डिझाईन आता डिझाईन आटपून घेऊ. नंतर गणपतीवाल्याकडे जाऊ. गणपती आपलं मो म्हणजे बॉडीचा कलर वगैरे झाला तो पार्ट नेऊन देतो तो एक. आणि नवगा फाट्यावर जायचं, तिकडून एक तिकडचे ड्रेस वगैरे आहेत ते घेऊन यायचे. ते अजून दुसरा भाऊ रुटीनमध्ये कसं आहे सध्या तरी हेच आहे. अजून काय आठवलं तर ते आपण काम कंटिन्यू करू. तर भलं आपला दिल्लीचं काममध्ये आटपून नाश्ता वगैरे करूया आणि मग जाऊ गणपती पाठ देऊ. गणपती मला आता नाही दाखवणार, कारण मग मजा राहणार नाही ना नंतरच्या व्हिडिओला. जरा सरप्राईज जाऊ दे, काय केलं काय नाही, कसं काय सगळ्या गोष्टी. नंतरचे ब्लॉग तर ब्लॉग तर डेली येणार आहे, फक्त तर मध्ये काम चालू असलं ना काय होतं, मध्ये कंटिन्यू दिवस दुपारमध्ये बसलो ना मध्ये लिंक लागत नाही, मग कंटाळा येतो. बाकी काही नाही, अजून एक दोन काम आहेत ते पण करू. ओके चलो, बाकी सगळ्या गोष्टी होणारच आहेत. बाकी रविवारी परत बहुतेक मुंबईला फेरी होईल I think so. त्याच्यामध्ये ते एक असेल, बघूया जसं होईल तसं तुम्हाला दाखवू, मजा येते आपल्या वेळेला, नो डाऊट. जाऊया जरा फ्रेश वगैरे होऊया, पहिले आंघोळ करून अवतार झालाय सकाळ सकाळ. चलो सगळं काम वगैरे दिल्लीचं आटपलं, नाश्ता वगैरे झाला, जवळपास आहेत ना पावणे अकरा झाले. दुसरं सुरुवात करूया का. पाट पण मम्मीला वॉश करून ठेव, पाट पण धुतला. तर पाट जरा देऊन येऊ, पाट देऊ. गणपती जाऊन बघू कितपर्यंत काम झालं. बॉडी कलर तर बाप्पा काल जाऊन बघून आले, बॉडी कलर वगैरे झालं. बाकी सगळं ना महिला त्याचं काय आहे ते बघतो, सांगतो त्यांना. आता तुम्हाला दाखवणार ना, बाकीचे ओव्हरऑल थोडं थोडं गणपती दाखवून झाले असतील रेडी ते, कारण काय आता दाखवलं तर मजा राहणार नाही ना नंतर. बघा बाकी कसं काय. आणि इथून आलो ना की जाऊ आपण अलिबागला, कारण तिथे पण काही वस्तू द्यायची तिकडे, त्या पण देऊ. आणि नंतर ते कपडे आहेत ना करड्याचे, ते घेऊन यायचे, ते घेऊन येऊ आपण. म्हणजे आता बरोबर ती पण कामं होऊन जातील. आईला शूजचं सगळं अवतारच झालं रे, धुवायला पाहिजे सगळे, खराब खराब झाले नुसते. पाऊस आहे ना त्याने वाटत सगळं, किती धुतलं तरी परत सेम तीच कंडिशन होते. गाडीचा अवतार बघा, त्या दिवशी आलोय ना धुतलंय पण नाही, तसंच ठेवलंय बघ. हाय परत आता दोन दिवस झाले का परत ते तसं ते माखून जाईल.
असं आहे. त्याबद्दल तो जुगाड केला तर काम झालं बरोबर. ठीक आहे. अजून काय, हा सप्टेंबर महिना पाऊस कमीच होते तर थोडा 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 आपला असतो पाऊस, पण ठीक आहे, निघून जाईल तेवढं. एक आहे ना अजून एक मस्त हे भेटलंय, काय बोलतात, गाडीसाठी एक डिव्हाइस भेटलाय मस्त. ज्या वेळेला लावीन ना आपल्या हिला लागेल एन एस ला, त्यावेळेला दाखवेन तुम्हाला काय आहे. एकदम म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी. आणि त्याच्यामुळं काय काय गोष्टीचा फायदा होऊ शकतो ना, तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन मी प्रॉपर. म्हणजे जे बायकर्स आहेत त्यांच्यासाठी हा सब्जेक्ट, त्यांना कळेल, बाकीच्यांसाठी काय विषय नाही एवढा. बाकी डेलीचे डेली एन्जॉय करा. चलो बघूया तुम्ही काय शोधला ते, पण ज्या वेळेला बोललो इथं सगळं हे करायचं ना, सस्पेन्शन वगैरे चेंज करायचं ना, त्यावेळेला तो लावूया. भारी प्रोडक्ट आहे, एक नंबर. त्याच्यामुळं लॉंग ट्रिपसाठी आहे ना ते मस्त कामाचं आहे एकदम. दाखवेन तुम्हाला त्यावेळेला. ओके चलो, आता हा पार्ट जरा चालतच जाऊ, देऊन येऊ गणपती पण बघू आणि येऊन लगेच तिकडे कळतो तुम्हाला. आता आहे ना इथलं बघितलं सगळं गणपती वगैरे, तुम्हाला पण ओव्हरऑल दाखवलं थोडक्यात. बाकी जे झालेत ना रेडी ते दाखवले, कारण आपलं गणपती चालू आहे. फक्त बॉडी कसं म्हणजे बॉडीचा अस्तर असतो ना वरचा, तो झालाय फक्त. बाकी ते धोतरचा पण पॅटर्न थोडा फिक्स करायचा, मी बघितले एकदम पॅटर्न, मी तुम्हाला सांगतो बोललो. आणि मैरप पण त्यांना दाखवली, कारण का माहिती काय, एक चार पाच वर्षापूर्वीचा गणपती यांच्याकडेच आहे की मैरप जी मारली ना, म्हणजे ते सगळ्या कलर कॉम्बिनेशन आयुष्यात एक नंबर, म्हणजे I catching होतात ना सेम ते होतं. आणि मी बोललोय बघा असं जमलं तर सेम डिक्टो करून टाका. ते झालं. आता जाऊ आपण. ए डॉगी काय होतंय, त्यांची एक भीती हो. आणि मेन काय माहिती का, मेन एकवीस आपले येताना ना राख्याचा भेटला मला, बोलते पाठ घेऊन चाललास ना, मी तुला सोडतोय बोलते, गणपतीत बोलते ना आपली व्हिडिओ झाली पाहिजे. मी म्हणलं हा ठीक आहे बोललो, करू बोललो, काय प्रॉब्लेम नाही. असं आहे, असं एक एक एन्जॉयमेंट वेगळे असेल. गणपतीत तुम्हाला दहा दिवस मजा आहे, पॉवरफुल कंटेंट आहे. दहा दिवस दहा प्रवीण हल्दी आता डेली व्हिडिओ टाकणार, नो गॅप. जसा व्हिडिओ शूट होणार तसा तुम्हाला बघायला भेटणार. हा आता हेल्मेटला मग चकाचक केला, गोपराचा सेटअप लावला आणि हा टेबल आहे ना, टेबल काल जोडला, पण थोडा काहीतरी कुठला तरी हे आहे ना खालीवर झाला असा. ए कुठं गेला हा, हे बघा, हे असं खालीवर होतं, त्याला आहे ना आल्यावर बघू कुठून तरी त्याचा काम आहे ना गडबड झालं. सगळीकडे ना पसारा पसार दिसत असेल, पण जिकडे तिकडे पसार जातात. सगळे दोन बेडरूम झाले साफ. आता किचनला घेतलंय, किचन होईल, नंतर हॉल होईल शेवटला, त्याच्या पुढे सगळे जोडाजोड होईल, मग वरचं काय करायचं असेल तर असं सगळं सगळीकडे पसार आहे सध्या. अरे आज घंटेकडे लेट आली, साडे अकरा वाजले, सगळंच येतं. चलो असो निघूया आपण. सरांना एक कॉल लावतो, ते ड्रेस बोललो काय ठेवले आहेत का घरी, म्हणजे ते बघू दे, नाही तर त्या ह्याच्या घरी नाही आपण जर वाढ करणार ना.
गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. पप्पा कुठं चाललंय? बाप्पा इधर सामान चालले दिसत. गोपाळ गोपाळ देवकी नंदन गोपाळा, नाही गोपाळ गोपाळ देवकी नंदन गोपाळ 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 गुलाल बाबा गोपाळ. हा तर चलो निघालो आता, जाऊया सकाळ सकाळी. असं फ्लोमध्ये असलो ना की मस्त एनर्जी राहते, नाहीतर मग थांबलो ना की कंटाळा येतो. सर रुद्र आहे की काय, मला तसंच वाटतंय. रुद्र आहे, रुद्र आहे. अरे काय रे, चल. फोन पण चालू आहे, तर गाडीत कोण नसताना फोन लावायचा ना स्पीकरवरती, कशाला कानाला लावायला पाहिजे रे. पावसाला येऊ नको, पाऊस तर सकाळपासून नव्हताच. ते काय धोतर तर पण आहेत ना, तीन चार शेड मी आता केल्यात, बघितल्यात त्या, आता बघूया. नाही रुद्र नाही म्हणतो, रुद्र आहे काय. तर पप्पांना एकदा दाखवतो, कारण ते कसं आहे हाय कोर्टात अपील करायला लागतं ना, तिकडं फायनल झाला की झालं, असा विषय आहे. नाही तर मला काय, मला सर्वच आवडतं <laughs> असा विषय आहे. ठीक आहे चलो त्यांना दाखवू नंतर. आता काय करू, दोन कामे. सरांना फोन लावला तर सरांना बोललो, सर बोलले आहे तिथंच, मी काय नेला नाही. तर ठीक आहे पहिलं अलिबाग जाऊ, हे जे आहे ते देऊ तिथे, आणि मग येताना तो ड्रेस घेऊ. बोललो हे बघा पावसाने सुरुवात केली यार, शे रे पावसात जाऊ दे, सकाळ सकाळी मस्त फ्लोमध्ये निघालो. मगाशी ऊन होतं चांगलं, आणि आता परत पावसाने सुरुवात केली की यार काय रे पावसा, त्यात रेनकोट पण नाही घेतलाय. आता काय असं थांबायचं कुठं काम नाही, जायचं यायचं आहे फक्त, पण तरी पण भिजवलं एवढ्या टायमामध्ये. काहीतरी मंजूर नाही देवाला, अडथळे जाम आहेत सध्या, जामच अडथळे आहेत रे बाबा देवा, काय मध्ये कधी सुटणार. होईल होईल पावसात. अरे डोक्या हेल्मेट असं ना, डोकं पूर्ण सेफ राहतं बाई, इकडं पूर्ण गोविंदा होऊन जाते खाली काम. चल जेवढा स्लो आहे तोपर्यंत जाऊ, वाटलं जाम आला का थांबवू गाडी, दुसरं ऑप्शन ना. आता बॅटरी पण आलंय ना, उरकत आलंय बॅटरी पण. नेमकी एकच बॅटरी बऱ्यापैकी चार्ज होती. तर कुठंतरी मेडिकलमध्ये ठेवलंय बोलले, कुठं मेडिकल आहे रे? अरे वा, कोण आहे रे हा वाशा, काय टर्न मारलाय गाड्याने. हम्म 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 बॅटरी फक्त झाले थर्टी सिक्स पर्सेंट हा, थर्टी सिक्स पर्सेंट. पाठी गेलं का समजत नाही, मी पुढं आलो, मगाच्या डोक्यातूनच निघून गेलो अचानक. अरे पुढं आठवण पडली. हे बघा इथं सुकाय परत आहे ना, हे पावसाचं असं आहे, गॅरंटी नसतं काय. चलो असो, येताना बघू आता. इथं तर एवढ्या याच्यात तर मला दिसत नाही कोण. गणपतीची तयारी, थर्मोकॉल चालले, डेकोरेशन भाई, डेकोरेशन नाही तर शॉपमध्ये नेत असेल, पण शॉपमध्ये एवढंच का माल नेतील ना, डेकोरेशनची असेल, पर्सनल पर्सनल खरेदी आहे.
एकदम चलैलं चित्र बनवायचे ना बोलर टीमवर्कचं काम हो, जाम सगळं जणांना लागतं त्याच्या मागं. बघू यंदा काय करतोय. संडेला फेरी तर आहेच मुंबईला, मार्केटला जातोय, काय करतोय ते पण महत्त्वाचं आहे ना, आणि काय आणतोय ते. चला आपल्या ठिकाणावर तर पोहोचलो, ते देऊया आणि लगेच निघू. ए बाबा बघू तर रे, कोण पण येतात कुठून पण. इकडं पाऊस नाही, इकडं थोडं ठीक आहे वातावरण. आता अशी इच्छा झाली ना आतून, आता तिकडून जाऊन आलो राईडवरून, आता अशी कुठेतरी परत मोठी राईड पाहिजे, महिना दोन महिन्याची. महिना दोन महिने जाम झाले, कारण बजेट पण तेवढा जातो, विषय नाही. पण कंटेंट आणि नवीन नवीन गोष्टींना बघायला मजा येतो. कारण तेव्हाच आपण किती गेलतो लास्ट टाईम, पंधरा दिवस गेलतो जवळपास. ए चलो पार्सल पार्सल म्हणजे हे ते शिवाल तिथं द्यायचं होते, ब्लाऊज पीस होते ते दिले. आता इथून आपण निघूया रिटर्न. तर जाताना आपल्याला तो स्टॉप घ्यायचा ना, तो विसरायचा, बाकी काय विषय नाही. कारण काय होतं, तिथली सवय नाही ना, त्याच्यामुळे लक्षात येत नाही पटकन. नवगाव फाट्यावरची, कारण तिथं काय आपल्यामध्ये स्टॉप नसते ना, पटकन आपण फ्लोमध्ये जातो ना, डायरेक्ट निघून जातो. आणि मच्छीला गर्दी, मच्छी असेल इथं, पण मच्छी घेतली. आता काय सध्या आहे ना, पापलेटवरती भरपूर जाम जोर मार आहे. पापलेट आणि बोंबील पॉवरफुल येतात, पॉवरफुल म्हणजे पॉवरफुल. आता पण आहेत मला वाटतं पापलेट घेतलेली होती I think so, मला वाटतं. आता काय घेतले माहिती ना मला. बोंबील तर आपण खात नाही, पापलेट ठीक आहे. इथं पण हे बघा कोलंबी आहे, पापलेट आहेत. अरे हो, कोलंबी आणि पापलेट आहेत जास्त इकडं पण. पॉवरफुल मोठी कोलंबी आहे परत. आता बोटी चालू झाल्या, अजून मच्छी येईल आता. आता गोविंदा आहे ना आपला, I think सॅटर्डेला गोविंदा, लय मजा येणार गोविंदाला, कारण पॉवरफुल होईल. यंदा सराव अंड्या पण भरपूर ठिकाण झाल्या, पहिल्या नेमक्याच होत्या, आता भरपूर ठिकाण सराव अंड्या झाल्या आणि सगळीकडे बक्षीस पण चांगलं होतं. आपली झिराटची झाली तेव्हा रात्री आजाराला कंटाळा, बाराच्या नंतर त्यामुळे गेलो ना आपण तिथे पण जवळपास तीन लाख रुपये बक्षीस पाहिलं तर, म्हणजे जेंट्सचं लेडीजचं एक लाख रुपये होतं पारितोषिक. एवढा पॉवरफुल हाय लेवल. आता येणारा गोविंदाला मजा. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडले व्हिडिओ एकदम खतरनाक असतात, नेक्स्ट लेवल. तरी त्या कुर्डूसमध्ये आहे ना, आपल्या काय बोलतात, जी विहीर असते ना, विहिरीच्या वरती हंडी बनतात, ती युनिक हंडी होते. किती जण येतात आता, आधी लोकांना एवढं माहिती नव्हतं, आता जसं ते व्हायरल व्हायला लागलं ना तसं बघायला भरपूर लोकं जायला लागले आणि ते उडी मारून फोडतात ते लोकं ग्रुपमध्ये, मस्त असतं ते, एक नंबर मजा. पण काय होतं आपल्याकडे पण त्याच वेळेला सेम प्रोग्राम नाही बाहेर जातात. गणपतीमध्ये पण माझी आहे ना इथे कोकणात जायची म्हणजे प्रॉपर जायची इच्छा जाम असते त्यांच्या माझ्या गणपती बघायला, कारण का तिथला तो वेगळा फील आहे ना, तो एकदमच फील वेगळा आहे. सगळ्या त्यांच्या गोष्टी, भजन हेजन हे ते सगळं, तो तो फीलच वेगळा आहे. पण ते नाही जमत त्यावेळेला पॉसिबल होत, कारण आपल्याकडे पण गणपती असतात आणि सगळ्याच गोष्टी असतात. ते आता काय कधी जमून येईल त्या गोष्टी नाही माहिती, पण ते नाही होत पॉसिबल. ठीक आहे, असो आता काय. आता नवगाव फाट्यापर्यंत आलो, आता बघू ते परत मागाच्या डाव्या साईडला होता, आता उजव्या साईडला आहे. आपल्याला कसं असतं माहिती आहे, एखादी गोष्ट आहे ना माहिती असतं, पण एखादा माणूस ते सांगतो ना त्यावेळेला क्लिकच होत नाही ते, असा विषय आहे. अरे यार काय सगळे स्लो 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 चाललेत रे. चला कुठं गेलं कुठे गेलं, पाऊस इकडंच भरला, इकडं पुढं ठीक होतं वातावरण. हां गौरव मेडिकल हे बघ भेटला आहे, कुठं होतं समोरच, कारण गौरव मेडिकल बंद आहे, समोर असून उपयोग काय. आहे सकाळ सकाळी मेडिकल बंद कोण करतोय. सरांना फोन लावला, मेडिकल बंद आहे. सर बोलले आता काय ऑप्शन नाही, संध्याकाळी फिरेल बघ, कारण त्यांचे कोणते सासरे बोलते आजारी आहेत बोलते, मेडिकल बंद आहे. ठीक आहे आता काय करणार ना, इलाज आहे. पण ठीक आहे असो, आपला क्लास पण काय लगेच नाही आहे, कारण सॅटर्डेला पण I think so आपला गोविंद आहे, त्यामुळे त्या दिवशी सुट्टी डायरेक्ट संडेला होईल, त्याच्या आधी घेऊ नको कधी पण, काय प्रश्न नाही. बघा पाऊस चांगला ढग भरला, घरी पोचू दे बाबा, त्याच्या आधी काय मात्र येऊ नको, नाही तर आमची रंगरंगोटी होणार, दुसरं काही नाही होणार, बाकी काय नाही. ए ए ए हे बघा धूर बघा, धूर बघा, नुसता धूर, फक्त पैसा कमवा, काम नाही करणार गाड्यांचं, राहू दे तेच होईल असं आहे हो. शेवटी ती पण लक्ष्मी आहे, पैसा कमवून देतोय ते. काय आता चालते तो बंद चालू, आता बंद कडेर नाही घ्या, आता बंद पडल्यावर बघू, असा विषय आहे. ते बघा काळा काळा धूर नुसता. पावसाने बघा आपल्याकडं सुरुवात केली आहे ना, तरी बारीक बारीक आहे, तरी भिजवला बारीक, हा बारीक पावसात जास्त भिजवतो. जाऊ दे तर पोचलो, काही विषय नाही. अरे यार काय रे लाईन लागलं एवढेच. ट्रॅक्टरवाले भाऊ थांबा, आमची छोटी गाडी आहे, आम्हाला जाऊ द्या, तुमची मोठी आहे. कार्य अध्यक्ष शिवसेना एम एच झिरो थ्री मुंबईची गाडी व्ही I P वा.
असं बघा नाही बोलले तरी चांगला चालू झाला पाऊस, जोरात चालू झाला रे. हे एवढा भिजवला ह्याचा आहे ना गोपरो वॉटर प्रश्न नाही, फक्त हा इथून जो हा इथं ओपन राहतो ना इथून तो नॉर्मल पाणी आतमध्ये जाण्याची भीती असते, बाकी काय गोपरो टेन्शन नाही, डायरेक्ट भिजवा काही करा. ठीक आहे आलो एकदम सुका सुका आलो, एवढं पण काय आलं नाही. मेन काय माहिती काय हेल्मेटचा हे पॅडिंग मस्त आहे. म्हणजे मी जेव्हा मला वाटतं I think so गाडी घेतली ना तेव्हाच हा हेल्मेट घेतला, I think मी चार चार एक वर्ष गाडीसोबत ती झाली मला वाटते. पण हेल्मेटचं कसं आहे अजून पण जेवढा मी घातलेलं ना फिटिंगला मला बसतोय त्याच फिटिंगला आहे, म्हणजे ते एवढे वर्ष होऊन पण पॅडिंग जुनी झालंय पण लूज नाही झालंय, म्हणजे हलत नाही हेल्मेट. कधी पण हेल्मेट घेता नाही ना, हे गोष्ट म्हणजे नवीन जे लोक कोण घेत असतील ना ते लक्षात ठेवायची गोष्ट घेताना की हेल्मेट तुम्हाला आहे ना पूर्ण फेसला टाईट म्हणजे चांगलं बसलं पाहिजे, एकदम लूज बसलं तर मतलब नाही. लूज बसल्यावर काय होतं समजा चुकून असं कधी व्हावं नाही, पण कधी पडलो तर ते हेल्मेट निघण्याचे खूप चान्सेस असतात. त्याच्यामुळे ना पूर्ण फिटिंगवाला असलं ना ते बेस्ट एकदम, त्याच्यामुळे घेताना तसं घ्या. चलो ठीक आहे, आता पोहोचलो घरी. बाकी आता बघूया दिवसाची दिनचर्या काय आहे आपली, कारण सध्या काय चालू आहे आपली गणपती तयारी, त्याच्यामुळे जोरदार काम खूप चालू आहे. पण जरी फोन येऊन गेला बघू याला कॉल बॅक करू. अरे वाजले साडेबारा.
ह्याच्यात एवढ्या नवीन वस्तू असतील ना त्या तशाच त्या डायरेक्ट माझ्या लग्नात ठेवल्या. ते ह्याला ह्याला ठेव, कशाला कशाला द्यायच्या माहिती का त्या वस्तू? लोक येतील ना त्यांना रिटर्न गिफ्ट देऊ आपण. आयला किती ते कुकर आणि ते बाकीचे चपातीची भांडी आणि काय एवढे जवळपास ताटेट असतील ना, मला वाटतं चार पाच जणांना संसार तयार होईल, एवढी भांडी आहेत नवीन. पण ते काय वापरणार नाही, जे हय ना ते म्हणजे असं होतं काय सगळ्यांचं असं. <laughs> तुम्ही पण समजू शकता. असं असं म्हणजे कोणत्या कधी असं ना असं विषय सांगा मला बाई. म्हणजे असतात ना असं नाही, पण एवढ्या गोष्टी नवीन नवीन मी सांगतो, काढा काढा त्या ठेवून बॉक्स मध्ये काय करायचे, वापरा ना, वापरून बोलो होऊ दे. किती आहे त्यांच्या लाग यांच्याच लग्नातले येतो आणि काही गिफ्ट आलेले असतात, भावबी बिव हे ते ताटा तांबे बिंबे अशी नवीन पोर येते की अशी नावं बिव अशी चकचकतात सगळी दाखवून कधीतरी सगळा हे केलं काय. चलो असो, आपले हे आहे ना त्या मदरबोर्ड पण आपला आलाय, तो ताईला बोललो घेऊन जा, ताईला फोन करतो, गेलाय का तर मला माहिती नाही, कारण संडेला आम्ही जाणार होतो, येताना घेऊन ये. काल त्यांचा मला काल का परवा फोन आला त्यांचा. चलो.